विठ्ठलास ब्याऐंशी तोळे सोने वजनाची सोन्याची घोंगडी अर्पण महाराष्ट्राचे आराध्य दैवत असणाऱ्या सावळ्या विठोबा ला तब्बल ब्याऐंशी तोळ्यांची सोन्याची घोंगडी एका भक्ताने अर्पण केली आहे नाव न सांगण्याच्या अटीवर मराठवाड्यातील एका भक्ताने ही सोन्याची घोंगडी विठोबास दिली आहे या घोंगडीची बाजार भावानुसार तब्बल एकावन्न लाख अठ्ठ्याण्णव हजार इतकी किंमत आहे त्यामुळे दिवाळी पाडव्याला घोंगडीत लोकरीचा असणारा पोशाख आता सोन्याच्या घोंगडीत भक्तांना पाहायला मिळेल या भाविकाने यापूर्वी कोठ्यावधी रुपयाचे दान विटोबास नाव न सांगण्याच्या अटीवरून दान दिलंय आज पुन्हा एकदा मराठवाड्याच्या एका भक्तानी जवळपास पंच्याऐंशी तोळे सोन्याची घोंगडी विठ्ठलाला अर्पण केलेली आहे काय नेमकं हा भक्त कोण आहेत आणि अशा रीतीचा या ज्या पद्धतीची आपल्याला घोंगडी मिळाली यापूर्वी कधी होती का आपल्या याच्यामध्ये नाही माझ्या चार यादीमध्ये तरी घोंगडी कुठली नाही आहे पण कोणीतरी बारीक त्यांना सूक्ष्म निरीक्षण करून माहिती असणाऱ्या माणसानं सांगितलेलं असेल किंवा ह्या दिवशी पांडुरंगाला घोंगडी असते आणि ती घोंगडी पांडुरंगाच्या अंगावर जर सोन्याची दिसली तर बरं वाटलं म्हणून कळल्यानंतर त्यांना ही संकल्पना सुचल्यानंतर त्यांनी तो घोंगडी करण्याचा त्या भाविकांनी निर्णय घेतलेला होता त्या ते पद्धतीने त्यांनी आज सव्वीस जानेवारी निमित्त ते आमच्याकडं घोंगडी अर्पण केलेली आहे जवळपास त्याचं वजन त्यांच्या सांगण्यावरून बेचाळीस ब्याऐंशी ब्याऐंशी तोळी सोली ब्याऐंशी तोळ्याचं असं वजन आहे बरं मला एक सांगा वापर कधी होतो आपल्या दिवशी असतो फक्त पाडव्याच्या दिवशी आपण घोंगडीचा वापर करतो आणि अधूनमधून टाकलं तर कोणी काही म्हणणार नाही ते सोन्याचा दागिना आहे आपण घोंगड्याचं महत्व काही दिवसापुरतीच मर्यादित आहे म्हणजे यापूर्वी आपण लोकरी जो घोंगडो वापरत होतो आता सोन्याची घोंगडी घातली जाणार विठोरा नक्कीच नक्कीच घालणार एवढं मोठं त्यांनी मनापासून केलेलं आमच्या विठराला दान आहे ते नक्कीच त्यांचं पोशाख प्रदान पांढरंगला करणार या पद्धतीचं या, या अनामिक भक्तानी आपल्याला ही देणगी दिलेली आहे आपलं नाव गुपित ठेवायचा प्रयत्न केलेला आहे काय आपल्याकडे अनेक देणगी येतात पण या देणगीचा प्रकार काय म्हणायचं यापूर्वी त्यांनी अनेक वस्तू दिलेल्या आहेत मंदिराला पण त्यांचं म्हणणं एकच आहे आम्ही जे देतो ते आम्हाला बाहेर सांगायचं आहे तर आम्ही पण म्हणलं की बाबा ठीक आहे तुमच्या म्हणण्यानुसार आम्ही कोणालाही तुमचं काही बोलणार नाही आपलं हे पण आहे हे प्रतिवर्षी मागच्या वर्षी पण दिलेलं आहे तसंच यावर्षी पण दिलेलं आहे